महाराष्ट्र भूषण डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान. महाराष्ट्र भूषण डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवंदळा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड तर्फे स्वच्छता अभियान आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी रविवारी धुळे शहरात प्रतिष्ठानचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 8:30 वाजेपासून स्वच्छता अभियान धुळे शहरात राबविण्यात आले. धुळे शहरात यावेळी दत्त मंदिर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, मालेगाव रोड, तसेच गुरुशिष्य स्मारक ते सिंचन भवन, साक्री रोड या रस्त्यांची दुतर्फा 12 किलोमीटर स्वच्छता अभियान या ठिकाणी राबविण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे साहेब, पोलीस निरीक्षक आझादनगर पवार साहेब, दामिनी पथक पोलीस निरीक्षक श्रीमती कल्याणीताई पाटील, भाजपा महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर यांच्या उपस्थितीत महात्मा फुले पुतळा येथून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळेस डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे पूर्ण जिल्ह्यातून 1050हून अधिक श्री सेवकांनी स्वच्छता अभियानात स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. तर 59 टन कोरडा कचरा, 23 टन ओला कचरा असा एकूण 112 टन कचरा संकलित करून डम्पिंग ग्राउंडवर व्यवस्थित टाकण्यात आला. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत संपूर्ण जगभरात ठिकठिकाणी ही स्वच्छता मोहीम वैश्विक कार्य करण्यात आले. आपल्याला देशाने काय दिले यापेक्षा आपण आपल्या देशाला काय दिले, मातृभूमीच्या काय सेवा केली हे पाहायला हवे. श्री नानासाहेबांची शिकवण असून त्यामुळे सामाजिक कार्यकर्ता एकत्र येऊन जनमानसांच्या मनात स्वच्छता व आरोग्य बाबतीत जनजागृती व्हावी यासाठी सदर मोहीम राबविण्यात आली. यातून माणसा माणसातून द्वेष, मत्सर, तिरस्कार, जातीय तिढा हा देहातील कचरा नष्ट होऊन मनुष्य ही जात व मानवता हा धर्म असा राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश प्रत्येकाच्या अंतःकरणात दृढ होऊन उत्तम आरोग्य प्रत्येकाला लाभावे हे वेळोवेळी पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून जनसामान्यात प्राप्त करून मिळते. हा उपक्रम स्वच्छ गाव, स्वच्छ शहर, स्वच्छ महाराष्ट्र व राज्य व स्वच्छ भारत देश जग करण्याचा उद्देशाने राबविण्यात येते. भारताव्यतिरिक्त अनेक देशांमध्ये, America, Australia, Africa, Saudi Arabia, England या देशांमध्ये देखील प्रतिष्ठानचे श्री सेवक हा उपक्रम वर्षभर राबवित आहेत. यावेळी धुळे शहराचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, महानगर प्रमुख भाजपा गजेंद्र अंपळकर यांनी प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल गौरव उद्गार काढले व प्रतिष्ठानला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने जो धुळे शहरात स्वच्छता अभियानचा कार्यक्रम राबवला जात आहे, आज धुळे शहरात साधारणतः एक 20 ते 25 किलोमीटरचे रस्ते या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज स्वच्छ होणार आहे. प्रतिष्ठानाबद्दल जर सांगायचंच असलं तर आज या प्रतिष्ठानाचे सेवेकरी अंदाजे 20 ते 25 हजार धुळे शहरात असून या धुळे शहरातल्या या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून धर्माधिकारी नानासाहेबांच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून यातून मोठ्या प्रमाणात दारू, गुटखा असे जे काही व्यसनमुक्तीचे जे काय आहे, व्यसनमुक्ती मोठ्या प्रमाणात या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे. आणि मी आज जवळजवळ 10 वर्ष झाले या संपर्कात आहे. संपर्कात म्हणजे माझ्या भाच्यामुळं मी इथं संपर्कात आहे. माझ्या बहिणीच्या घरीच दर हप्त्याला ही कार्यक्रम असतो. तर मी एक बघितलं, जो जो या कार्यक्रमाच्या ठिकाणी 2-3 तास वेळ जातो, परंतु ते घर 100% सुखी होतं, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जे काही काम चालू आहे, अतिशय भव्य दिव्य असे काम चालू आहे, परंतु प्रतिष्ठानाचा गाजावाजा हा अतिशय म्हणजे न कळत कुठल्याही प्रकारचा या प्रतिष्ठानचा गाजावाजा नसून काम खूप मोठं आहे. आमच्या राजकारण्यांचा जसा फक्त काही काही काम करायचं झालं तर नुसता डंका राहतो, इकडं करा तिकडं करा, तसं या प्रतिष्ठानचं जे काम आहे, खरंच तुमच्या सगळ्यांच्या या कामाला माझं सदस्य नमन आहे. आणि मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय भारत.
आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्या वतीनं आणि त्यांचे धुळे जिल्ह्यातील सर्व जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नानासाहेबांचं काम किंवा आप्पासाहेब पण असतील त्यांचं काम हे पूर्णच आपल्या फक्त देशभरात, आपल्या राज्यात नाही तर देशभरात कशा पद्धतीनं चालतंय आपण सगळ्यांनी पूर्वीच्या काळात अनुभवलेलं आहे. त्याचाच एक पुढचा पार्ट म्हणून आज या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सगळेजण इथं बघू शकता की आपण सगळ्यांच्या सहकार्यानं स्वच्छता पण करत आहोत आपल्या सगळ्यांना माहिती असेल, मागच्याच महिन्यामध्ये आपल्याकडे धुळे मॅरेथॉन पण झाली, ज्याच्यामध्ये आपण क्लीन धुळे ग्रीन धुळे ही थीम घेऊनच पुढे गेलो होतो. त्यामुळे ही फक्त एका दिवसापुरती मोहीम नसते, तर आपल्या सगळ्यांना एकच आव्हान आहे की या निमित्तानं आपण वर्षभर किंवा 365 दिवस आपल्याला आपापला घर, आपला परिसर, आपलं कार्यालय किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल त्या त्या ठिकाणी प्रत्येकानं स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे, तर त्यायोगे आपण स्वतः आपलं घर, आपल्या गल्ली, आपला शहर, आपलं राज्य आणि पर्यायानं आपला देश आपण स्वच्छ ठेवू शकू. त्याच्यामुळे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी जे आपल्याला नेहमीच आवाहन करत असतात, त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य आपला सहभाग नोंदवूयात आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं राबवण्यात आला, त्याच्याबद्दल सर्व आयोजकांचे देखील त्या ठिकाणी आभार मानतो आणि आम्हाला देखील या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी सहभागी करून घेतलं त्याच्याबद्दल देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील आपले आभार मानतो. Thank you.